KesharbaiChahalSmruti सामाजिक पुरस्कार व GunvantVidyarthi पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते काजी गजनफर अली साहेब व कवयित्री पुष्पा पाटील यांना प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान. KesharbaiChahalSmruti प्रतिष्ठान, पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ यांच्या वतीने मातोश्री केशरबाई चाहल यांच्या अडुतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त भव्य सन्मान गौरव व GunvantVidyarthi पारितोषिक वितरण समारंभ दहा फेब्रुवारीला पांढरकवडा येथे श्री शारदा ज्ञानपीठच्या प्रांगणात सायंकाळी सहा वाजता आयोजित केला गेला. समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव तसेच शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते व माजी मंत्री शिवाजीराव मोघे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून नागपूर येथील ज्येष्ठ पत्रकार, संपादक व प्रभारी वक्ते तसेच पांढरकवड्याचे सुपुत्र बाळ कुळकर्णी उपस्थित होते. अतिथी म्हणून विस्तार अधिकारी, पांढरकवडा पंचायत समिती शिक्षण, गोकुळ दंधे कार्यक्रमाला उपस्थित होते. संस्थेच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीसचा KesharbaiChahalSmruti सामाजिक पुरस्कार पांढरकवडा येथील HinduMuslimEkta व सामाजिक सौहार्दाचे प्रतीक म्हणून ओळखले जाणारे काजी गजनफर अली साहेब, माजी मुख्याध्यापक तथा जामा मशीद ट्रस्ट व शांतता कमिटी अध्यक्ष, पांढरकवडा यांना जाहीर झाला होता. या पुरस्काराचे स्वरूप अकरा हजार रुपये रोख, शाल आणि स्मृतिचिन्ह असे आहे. समाजात सलोखा, परस्पर आदर आणि शांततेचा संदेश देत त्यांनी केलेल्या कार्याची दखल म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच सन दोन हजार तेवीस चोवीसचा केशरबाई स्त्री पुरस्कार संवेदनशील कवयित्री, समीक्षक व चिंतनशील लेखिका श्रीमती पुष्पा पाटील (मीना बिसेटवार), पुणे यांना जाहीर झाला होता. साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना पाच हजार रुपये रोख, शाल व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस मधील शालांत परीक्षेत उत्कृष्ट यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना यावेळी पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. त्यामध्ये शेखर सुरेश मल्लेलवार, शाळेत प्रथम, पंच्याण्णव पूर्णांक साठ टक्के, एकवीसशे रुपये रोख, संस्थेतर्फे. कुमारी कल्याणी विष्णू कराळे, मराठी विषयात प्रथम, अठ्ठ्याण्णव गुण, एक हजार रुपये रोख. कुमारी टिया हरिभाऊ गुरनुले, इंग्रजी विषयात प्रथम, अठ्ठ्याण्णव गुण, पाचशे रुपये रोख. कुमारी हंसिका मनीष बुर्रेवार व कुमारी साची दीपक वर्गणे, गणित विषयात प्रथम, सत्त्याण्णव गुण, प्रत्येकी पाचशे रुपये रोख. कुमारी श्रुती राजीव आगरकर व शेखर सुरेश मल्लेलवार, विज्ञान विषयात प्रथम, अठ्ठ्याण्णव गुण, प्रत्येकी पाचशे रुपये रोख असे पारितोषिक देण्यात आले.
या विद्यार्थ्यांच्या यशामुळे इतर विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळेल असा विश्वास प्रतिष्ठानने व्यक्त केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व परिचय तन्वीर शेख आणि प्रिया उमरे यांनी केले, तर मुख्याध्यापक राहुल देवतळे यांनी आभार प्रदर्शन केले. केशरबाई चाहल यांच्या स्मृती जपताना समाजहित, शिक्षणप्रेम आणि स्त्री सक्षमीकरण या मूल्यांचा प्रसार करण्यासाठी प्रतिष्ठान सातत्याने कार्यरत राहील. तसेच दोन हजार सव्वीसचा स्मृतिदिन सोहळा सामाजिक सलोखा, साहित्यिक परंपरा आणि शैक्षणिक गुणवत्तेचा उत्सव ठरणार असल्याची भावना शाळेच्या अध्यक्षांनी आपल्या प्रास्ताविकेतून नमूद केले. शाळेच्या प्रांगणात या सोहळ्याला शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, GunvantVidyarthi, पालक तसेच शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक वार्ता, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.